बर. झालं आत्ताच. बर सर. हाय. काय केली आहे भाजी? आज भाजी करायची अजून दोडक्याची भाजी करणार आहे. दोडका. हाय. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हा जानूला दिलाय, म्हणजे सौम्याला दिलाय शाळातलं. मी उलटा पडलाय काढायचं. हो का? अंगणवाडी. बर बर, चांगलं. हो का? हा अंगणवाडी भे मध्ये भेटतय सौम्याला. बा. हॅलो. सुगडी आहे का? हा, सुगडी आहे, म्हणजे सुगड सुगडी नाही ते. आई, तू कुठलं बोलते? कधी मुलाचे लक्ष द्या. हो. ती खेळत होती, खेळता खेळता पडले तिनं. लहान असताना मग खेळत पडणारच की, खेळता खेळता पडता पडता मोठे होतात. हो का? सुगडी नाही, हे भात आहे, सगळं मिक्स, अन्नधान्य सगळं मिक्स असतंय. तुरीचं डाळ, मूगचं डाळ, म्हणजे अनेक तरा मिक्स असतं ह्याच्यामध्ये. तांदूळ. ह्याचं भात करायचं, भात करून खाऊ घालायचं असतंय लहान लेकरांना. हे सोम्याला दिलेलं आहे. ताई, तू कुठलं बोलती? सोलापूर जिल्हा. हो, तू भात आहे, सुगडी आहे. खिचडी भात नाही ते, बारीक तांदूळ असतं ना, चांतारा तांदूळ, त्याच्यामध्ये मूग डाळ आणि तूर डाळ, सगळं डाळ मिक्स असते आणि बारीक तांदूळ मिक्स आहे ह्याच्यामध्ये. ह्याचं भात होत आहे, राईस. Good morning. Rice होत आहे ह्याच्यानी. आणि ते खिचडीचं दुसरं आहे, तुम्हाला दाखवते.
हा आहे खिचडीचं, हो का, खिचडी आहे. सुगडी हो, सुगडी नाही, ते सुगडी बंद झालं दादा. हो का, हे खिचडी होत आहे आणि हे भात होत आहे. हा लापसी होत आहे बघा. हा ह्याला सुगडी म्हणतात, म्हणजे आता सध्याला ह्याला सुगडी पण म्हणत नाही, लापसी म्हणतात. होती मिक्स भात आहे. हा बर बर. Hi, good morning. हा आहे लापसी, म्हणजे आपल्या घरात ते म्हणजे काय म्हणतात ते गहू फोडून आणून लापसी करतात की तसला आहे. हा बारीक आहे, आपल्या घरातला ते मोठा असतंय बर का. तर जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं? इकडचं सरकून मग माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. नाही माहिती दिलं नाही, मी सांगितलं करत होते ह्याचं भात. श्री सौम्य दोघी जण म्हणत होते मला कर म्हणून, म्हणून करत होते, दाखवा म्हणून दाखवले तुम्हाला सगळ्यांना बर का. सर चल बुडो, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा मित्रांनो.